सर्वांना नमस्कार आणि इयत्ता चौथीच्या आठवड्याच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या आठवड्याचा आपला जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे चला शब्दसंपत्ती वाढवूया. या उपक्रमामध्ये आम्ही काय केलेलं आहे तर या कलशामध्ये आम्ही काही अक्षर ठेवलेले आहेत आणि या अक्षराची जी चिठ्ठी निघेल त्या चिठ्ठीतले सुरू होणाऱ्या अक्षरापासून वर्गातील सर्व मुलांना एक एक शब्द फळ्यावर लिहायचा आहे. अक्षर आलेलं आहे ब. चला तर मग पाहूया विचार करून आमची मुलं ब अक्षरापासून कोणकोणते विविध प्रकारचे शब्द बनवत आहेत.
बछडा, बकरी, बैल, बेडूक, बांबू, बुधवार, बारा, बदक, बाळ, वही, बात, बातमी, बाग, बदाम, बेचकी, बासरी, बगळा, बाबू,
बाबूलाल.
बाजार, बैलगाडी, बिछाना, बोरे. चला शब्द संपत्ती वाढवूया. आजचे अक्षर आहे ब. बछडा, बकरी, बेडूक, बांबू, बुधवार, बेचकी, बाबू, बैलगाडी, बाबा, बारा, बदक, बाळ, बाग, बासरी, बाबूलाल, बिछाना, बैल, वही, बाळ, बातमी, बदाम, बगळा, बाजार, बोरे. आता यानंतर आम्ही हे शब्द वहीमध्ये लिहून घेणार आहोत आणि घरी गेल्यावर त्याचे वाचन करणार आहोत. या उपक्रमामुळे आमची शब्द संपत्ती खूप वाढली.
चला शब्दसंपत्ती वाढवूया हा उपक्रम आमच्या इयत्ता चौथीच्या वर्गाने शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये राबविला आहे. या उपक्रमामध्ये आम्ही काय करतोय तर वर्गाच्या बाहेर एक फळा ठेवलेला असतो आणि त्या फळ्यावर लिहिण्यासाठी या कलशामधून रोज एक अक्षर काढलं जातं आणि या अक्षराने सुरू होणारे शब्द आम्हाला त्या फळ्यावर विद्यार्थी लिहितात. आणि हा उपक्रम विद्यार्थी आमचे दिवसभर सुरू असतो. म्हणजे कसं काय तर प्रत्येक विद्यार्थ्याला दिलेल्या अक्षरावरून जेव्हा कधी तो शब्द आठवेल तेव्हा दिवसभरामध्ये विद्यार्थी जाऊन तो शब्द फळ्यावर लिहितात. संध्याकाळी मात्र फळ्यावर लिहिलेल्या सगळ्या शब्दांचं वाचन केलं जातं आणि त्यानंतर त्यांच्या प्रत्येकाच्या वहीमध्ये या शब्दांचं लेखन केलं जातं.
या उपक्रमामुळे काय झालं तर सगळ्यात प्रथम म्हणजे विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती वाढली. विद्यार्थ्यांना दिलेल्या अक्षरावरून विविध प्रकारचे शब्द शोधायला लागतात, म्हणजे त्यांच्या विचारशक्तीला चालना मिळाली, त्यांच्या शोधकवृत्तीला चालना मिळाली. विद्यार्थी शब्दांचं वाचन करतात म्हणजे त्यांच्या वाचनामध्ये सुधारणा झाली. विद्यार्थी लेखन सुद्धा करतात म्हणजे त्यांच्या लेखनामध्ये सुद्धा सुधारणा झाली. म्हणजे अशा प्रकारे चला शब्दसंपत्ती वाढवूया या एका आमच्या छोट्याशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आम्हाला अनेक बदल झालेले दिसले आणि म्हणूनच या आठवड्याचा आमचा हा विशेष उपक्रम आहे, चला शब्दसंपत्ती वाढवूया. उपक्रमाचा एक फायदा आम्हाला असा सुद्धा झाला की दररोज फळ्यावर जे शब्द लिहिले जायचे ते विद्यार्थी संध्याकाळी आपल्या वहीमध्ये लिहित असल्यामुळे विद्यार्थ्यांचा एक प्रकारे शब्दसाठा वाढला, विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह वाढला आणि विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये सुद्धा यामुळे वाढ झाली आणि विद्यार्थ्यांना अधिकाधिक नवीन नवीन शब्दांची सुद्धा ओळख झाली. म्हणजे वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याकडे हा शब्दसाठा आमच्याकडे झालेला आहे की याचा उपयोग विद्यार्थ्यांना पुढे सुद्धा होऊ शकतो.